गोंदियातील एका मृतकाच्या कुटुंबियांना न्याय मिळवून देण्यासाठी गोंदिया विधानसभा क्षेत्राचे अपक्ष आमदार विनोद अग्रवाल चक्क रात्रीच्या वेळी गोंदिया ग्रामीण पोलीस ठाण्यात धडकले असता पोलीस अधीक्षक गोरख भामरे यांनी 24 तासात आरोपीचा शोध लावू असे आश्वासन दिल्यानंतर आमदार अग्रवाल शेकडो लोकांसह परतले. 1 सप्टेंबरच्या मध्यरात्री गोंदियाच्या सेलटेक्स कॉलनी भागात राहणाऱ्या 31 वर्षीय राहुल बागडकर या तरुणाला त्याच्या शेजारी राहणाऱ्या लोकांनी मध्यरात्री त्याच्या घरात प्रवेश करून बेदम मारहाण केली असून स्वतः त्याला गोंदियातील जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचाराकरिता घेऊन गेले असता राहुल बागडकर या तरुणाचा मृत्यू झाला असून आरोपीने राहुलचा भाऊ म्हणजे राजेश याला देखील त्याच रात्री बेदम मारहाण केली असता ही घटना बाजूला राहणाऱ्या लोकांनी सुद्धा बघितली असून पोलिसांनी या संदर्भात 2 दिवस लोटूनही आरोपीला अटक केली नसल्यामुळे परिसरात राहणाऱ्या लोकांनी आमदार विनोद अग्रवाल यांच्याकडे धाव घेत न्याय मिळवून देण्याची मागणी केली असता तपास हयगय करणाऱ्या पोलीस अधीक्षकावर देखील कार्यवाही व्हावी अशी मागणी लोकांनी केली असल्याने शेकडो लोकांसह आमदार अग्रवाल गोंदिया ग्रामीण पोलीस ठाण्यात धडकले असता स्वतः पोलीस अधीक्षक गोरख भामरे यांनी मध्यस्थी घालत पुढच्या 24 तासात या प्रकरणाचा छडा लावून आरोपीला अटक करू असे आश्वासन दिल्यावर आमदार लोकांना घेऊन परतले. विनोद अग्रवाल तर मृतकाच्या भावाने माझ्या भावाच्या शरीरावर जखमा असून सुद्धा शवविच्छेदन अहवालात का दिसून आले नाही असे दुसरीकडे आरोपीने मला सुद्धा मारहाण करून पोलिसांनी अजून माझा मेडिकल चेकअप का करून घेतला नाही असा प्रश्न उपस्थित केला आहे.
काय सांगाल, गोंदिया ग्रामीण ठाण्यामध्ये आपण रात्रीच्या वेळी आल्या, काय कारण आहे नेमकं या ठिकाणी याचं?
माझ्या मतदारसंघामध्ये फुलचूर टोला म्हणून गाव आहे, तिथं असणारा राहुल बागडकर या मुलाचा मृत्यू झाला. मृत्यू झाल्यानंतर लोकांचे म्हणणे होतं की त्याला लोकांच्या संशय आहे की त्याला मारहाण करण्यात आलेली आहे आणि त्याची एक प्रकारे हत्या झालेली आहे. परंतु पोलीस विभागाला विचारणा केली असता त्यांनी सांगितलं की त्याची नॅचरल डेथ आहे, त्याच्या बॉडीवर कोणत्या प्रकारचे निशाण नव्हते. आणि नंतर या गावातील लोकांनी मला या ठिकाणी सर्व लोकांनी बोलवलं. बोलवल्यानंतर मी जेव्हा विचारपूस केली तेव्हा पोलीस विभागवाले पहिले सांगत होते कोणत्या प्रकारची खून नव्हते, त्यानंतर सांगितलं त्याचा पाय फ्रॅक्चर होता. आणि अशा प्रकारे सर्व गावकऱ्यांचा आरोप आहे की पोलीस विभाग कुठंतरी जे आरोपी आहेत त्यामध्ये एक पोलीस विभागाचा कर्मचारीसुद्धा आहे आणि त्याला वाचवण्याकरता हे सर्व यंत्रणा कामाला लागलेली आहे. आणि जर तिथे मारहाण झाली नसेल तर त्याच्या भावाच्या पाठीवर मारण्याचे निशाण आहेत. त्याच्या आतापर्यंत कोणत्या प्रकारचा मेडिकल करण्यात आला नाही. मी सकाळी सर्व संबंधित अधिकाऱ्यांशी बोललो, परंतु आतापर्यंत त्यांच्या मेडिकल झालेला नाही. आता ते मेडिकलला पाठवत आहेत आणि जी गावकऱ्यांची इच्छा आहे त्यांनी आम्हाला उद्यापर्यंतचा वेळ मागितलेला आहे. उद्यापर्यंत जर योग्य दिशेने तपास झाला नाही आणि जे प्राथमिक रिपोर्टमध्ये ज्याच्या अंगावर ज्या जखमा होत्या त्याचा जर उल्लेख आला नाही तर आपण त्या बॉडी त्याची म्हणजे दफन करण्यात आलेली आहे, त्याची पुन्हा पोस्टमार्टम करण्याची आपण मागणी निश्चित रूपाने करणार आहोत. आणि अशा प्रकारे जे आपण पाहतो की गोंदियामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मागील 6 महिन्यामध्ये जवळपास 15 ते 20 लोकांच्या हत्या झालेल्या आहेत. त्यामध्ये आपण पाहतो की मोठ्या प्रमाणामध्ये जे हत्या करणारे संशयित जे इसम आढळून आले ते नाबालिक आहेत, युवा आहेत आणि कुठंतरी अनेक पाहतो आपण की याच्यामध्ये हा जो आता विषय आहे याच्यामध्ये सुद्धा हे सांगतात की जे 4 लोक आले होते ते सुद्धा पुन्हा नशा करत होते. यापूर्वी जेवढे हे मर्डर झाले ते सुद्धा नशेच्या आहारी गेलेल्या युवकाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात झालेले आहेत. आणि अशा प्रकारे हा नशाचा हब आज गोंदिया बनत आहे. आपल्या माध्यमातून माझी सरकारला विनंती आहे की हा कुठंतरी जी मोठ्या प्रमाणामध्ये दिवसेंदिवस आज नशेखोरी वाढत आहे यावर कुठंतरी लगाम लावला पाहिजे. याच्यावर हे जे विकणारे आहेत त्यांच्यावर लगाम लावला पाहिजे. आणि आज जो हा प्रकार झालेला आहे या प्रकारामध्ये म्हणजे योग्य तपास झाला पाहिजे. कोणताही जर आरोपी असेल तर तो सुटता कामा नये, हीच आमची सरकारला मागणी आहे.
Sunil Kawade, the sting operation news, Gondia.